नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेच्या नंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर जरूर आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची बाजार पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा आपल्याला एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसणार आणि हा जो परिणाम आहे त्या परिणामामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी?
या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं त्याला जाणून घेऊयात या ठिकाणी आता सविस्तर उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजार पातळी ही साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली आहे. आणि जर भविष्याचा विचार केला तर एक तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझीलमधून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक ही सुरू होताना दिसेल. आणि जसजशी ब्राझीलची आवक एक तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ठिकाणी वाढणार तसा तसा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी घसरताना दिसणार. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव हा एक तारखेनंतर आपल्याला दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली येताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचा बाजारभाव हा घसरायला लागला तर देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा शंभर टक्के सोयाबीनचा बाजार हा हा एक तारखेनंतर कोसळणार. कारण सोयाबीन हे हे मित्रांनो या ठिकाणी इंटरनॅशनल कमोडिटी म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव घसरणं म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव घसरण्यासाठी परिस्थिती निर्माण होणं. आणि याचबरोबर हमी भावावर सरकारने खरेदी ही संपूर्ण देशामध्ये आता शंभर टक्के या ठिकाणी बंद केली. आणि आता हमी भावावर पुन्हा एकदा सोयाबीनची खरेदी सुरू होण्याची शक्यता नसल्यामुळे देशामध्ये एक तारखेनंतर खुल्या बाजारात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही वाढताना दिसणार आहे. आणि याचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये येणारी मंदी, देशांतर्गत बाजारामध्ये वाढणारी सोयाबीनची विक्री ह्या महत्वाच्या कारणांमुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के मंदीच येणार. आणि जो सोयाबीनचा बाजारभाव आजच्या तारखेला अडोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे, तर सोयाबीनची ही बाजारभाव पातळी जर एक तारखेनंतर आणखी कमी होऊन छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसायला लागले. याचा अर्थ समजून घ्या की एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी, तर या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर आहे की एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी मंदी.
मग देशांतर्गत बाजारात ही जी मंदी येणार आहे तर या मंदीमध्ये मग आपण कसं करावं, सोयाबीनची विक्री करण्याचा निर्णय कधी आणि कसा घ्यावा? तर बघा मित्रांनो, सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नसल्यामुळे सध्याच्या कंडिशनला जिथं सोयाबीनची विक्री आपण करू शकतो तिथं सोयाबीनची विक्री करून टाका, कारण भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता शंभर टक्के दिसत नाही. आणि सध्या जर आपण सोयाबीनची विक्री केली आणि ओरिजिनल पावती जर घेऊन ठेवली तर तुम्हाला सांगतो, सरकारनं भविष्यात भावांतर योजना लागू केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, भविष्य उज्ज्वल नसल्यामुळं सध्या या ठिकाणी सोयाबीनची विक्री करणं फायद्याचा सौदा ठरू शकतो, लक्षात घ्या. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार, जर याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ हा आपल्या सर्वांना आवडला असेल तर त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.